मी काय म्हणतो, मी thane जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. त्यांना जर काय संशय आमच्या शिवसैनिकांवर असेल, शिंदेसाहेब लांब राहू देत म्हणून, शिंदेसाहेबांना असं करण्याची काही आवश्यकता नाही. शिंदेसाहेब अशा पद्धतीचं कधी पाठीमागून वार करत नाहीत आणि वार करण्याची त्यांची भूमिकाच नाही. ते नेहमी संयम शांतपणानं काम करतात. पण त्यांची आमच्या शिवसैनिकांवर काय तक्रार असेल उबाठा गटाची, त्यांनी पालकमंत्र्याकडे द्यावी, कलेक्टरकडे द्यावी, सीपीकडे द्यावी, आम्ही चौकशी करू ना. पण काय पुरावा नसताना उगाच आपलं कुठं नको तिथं मान्य शिंदे साहेबांचं नाव जोडायचं, शिवसेनेचं नाव जोडायचं, ही त्यांना सवय लागलेली आहे. त्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही.
सलमान शेख हा मातोश्रीच्या बाहेर होता, सलमान शेख.
अफरात.
आणि हेच महाशय कोणाबरोबर आहेत हे पहा तुम्ही, पहा.
अफरात सिद्दीकी.
हा
अफरात सिद्दीकी.
अफरात सिद्दीकी हा मातोश्रीच्या बाहेर घोषणाबाजी करत होता. हा कोणाबरोबर आहे हे आपण पाहून घ्या.
इलियास शेख. हे
हा सगळ्यात जास्त बोलत होता इलियास शेख. आता हे इलियास शेख महाशय कोणाबरोबर आहेत समजून घ्या. इलियास शेख बघा तुम्ही, हे असे भाडोत्री लोक.
अक्रम शेख.
हे महाशय आहेत अक्रम शेख, हे होते त्या मोर्चामध्ये आंदोलनात. आता हे अक्रम शेख जे आहेत हे कोणाबरोबर आहेत भाडोत्री?
जिशान चौधरी.
आता हे जे एक महात्मा आहेत त्यांचं नाव आहे जिशान चौधरी, बरोबर?
जिशान चौधरी. येस.
जिशान चौधरी म्हणजे याला महात्माच म्हणावा लागेल. हे वर्षा बंगल्यावरती तुम्हाला कुठे दिसत आहेत बघा, किंवा काय मिसेस मुख्यमंत्र्यांबरोबर, म्हणजे संपूर्ण फॅमिली सुपारीबाज. म्हणजे सुपारीबाज म्हणजे किती माणसांना असावं, प्रत्येक जण सुपारी देतो आमच्या विरुद्ध. हा,
इम्रान शेख. इम्रान शेख.
आता हे जे इम्रान शेख आहे, बरं, इम्रान शेख हे होते बघा, या मोर्चामध्ये होते इम्रान शेख. हे कोणाबरोबर आहेत, हे कोणाच्या गँगमध्ये आहेत पहा तुम्ही, हे सगळे.
अकबर सय्यद शेवटचा.
आता हा शेवटचा माणूस आहे, हा अकबर सय्यद. अकबर सय्यद, आम्हाला तुम्ही सांगताय ना हिंदुत्व सोडलं, हे बघा, हे पहा, यातल्या अर्ध्या लोकांवरती याच्या, हे बघा, हे महाशय मोर्चामध्ये होते, हे बघा. आणि कोणाबरोबर फिरतायत पहा तुम्ही, कोणाबरोबर फिरतायत ते असे रोज ते एक्सपोज होत आहेत, यांचे मुखवटे रोज फाडले जात आहेत. परवा ठाण्यामध्ये भगवा सप्ताहानिमित्त माननीय uddhav thackeray Shiv Sena पक्षप्रमुख.